हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. काल आई गेली, बऱ्याच जणींना खूप वाईट वाटलं. बऱ्याच जणींचं असं म्हणणं होतं की थोडंसं ठेवून घे, थोडासा आराम दे. आणि हो, कमेंट भरपूर आले की तुम्ही चार पिढ्यांचा फोटो काढा. तर यावेळेला ठरलेलं होतं की आता आहेच योगायोगानं आम्ही चौघीजणी एका जागी काढूया, पण नाही जमलं. जसं तुम्ही पाहिलं की तिकडून आल्यानंतर सगळी आवरावरीची धावपळ आणि पुन्हा लगेच आई गेली, त्यामुळे आम्हाला जमलं नाही. आता बघूया पुन्हा कधी योग येईल तेव्हा आम्ही चौघींचा फोटो जो आहे तो एकत्र करेन. खरी गोष्ट तुम्हाला सांगू, आम्ही तिघीच एका मेळात असतो. ते चौथं जे आहे म्हणजे किट्टो, ती आमच्या मेळात राहत नाही, कारण आम्हाला मोठ्यानं बोलायला लागतं, ओरडून बोलतो आम्ही. एक गोष्ट आम्ही चार वेळा बोलतो, त्यामुळे तिला ते इरिटेट होतं. तिचं कसं असतं ना की ती बोलताना अशी बोलते की बाबा तुम्ही तिघी जर एका जागी आला तर खूप इरिटेट होतं. म्हणजे काय, तर आमचं मोठ्यानं बोलणं. आजीला मोठ्यानं बोला बोलल्याशिवाय ऐकू येत नाही. आई गावाकडची आहे, त्यामुळे तिला पण मोठ्या आवाजात लागतं, कारण ते तर सवयच असते, गावाकडची माणसं मोठ्या मोठ्यानंच बोलतात. आणि त्या दोघी आल्या की मी त्यातच मिक्स होते. <laughs> माझी तिथली जी ट्यून आहे ना, म्हणजे गावाकडची, ती मिक्स होते. त्यामुळे तिचं असं म्हणणं असते की या तिघींपासून लांब राहिलेलं बरं, डोकं दुखायचं काम होतं म्हणून. असं आज सकाळचा चहा पाणी करत आहोत.
तीच अशा बोट दाबते, अशी दाबते आणि सुई घुसवते आणि ते घेते असून त्याच्यावर तिला कळतं या आज किती साखर आहे.
हा, बापरे.
उठल्या उठल्या आधी साखर तपासायची
हा,
आणि ती लिहून ठेवायचं.
काय म्हणून लिहायचं?
ते इतके आहे तितके आहे लिहत असेल. आणि गोळ्या किती होत्या बाई, तरी हातपाय गळल्यावानीच असते.
तर आजीनं ना हिथनं गेल्यानंतर हे बघू शकता, हे मणी जे आहेत ते पंधरा हजाराचं स्वतःच्या हिमतीवर केल्यात. चला आता मी वरती जाणार आहे. ज्या काय आलेल्या भाज्या आहेत, फुलं आहेत, ती सगळी आज काढायची आहेत. फुलं आज सगळी काढून आणणार आहे, कारण का आजपासून आज महाशिवरात्री, उद्या गुरुवार, परवा शुक्रवार, सगळ्याला उपयोगाला येतील. आणि दोन दिवस देव पुजलेलीच नव्हती, मी तिकडे होती त्यामुळं.
मोशक आहे तुझ्या.
हे काय हो, ही घ्या की तिकडं.
ते शो बघत बसल्यात. ये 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 ये.
अडग्या कुत्र पण भाऊ दिना.
ती फुलं पुढे गेली काय?
हम्म.
कुठली?
हं.
या तुमचं इथं गटर आहे. फुलं पाहिजे ती पाहिजे का फुलं?
उंदरं बसल्यावानी बसले ती.
बघ की आता कडकडला.
हॅमस्टर्स.
ती पण काढ.
काय हा प्रकार?
ती पिवळी होती की नाही बारकी, ती काढ ती.
हा
ती तेवढीच व्हायला लागलीत फुलं आता, ती मोठी होईना ती.
पप्पा पॅन्थर तुमचं बोलते बघा. ओ ओ पॅन्थर जवळ बोलतो, तुम्ही बोलता बघा, असं बघतो का?
हम्म. बाबी बाबी कुठे आहे माझी बाबी?
ए रॉक्सी रॉक्सी कशी बसली बघत बघ की.
निवांत. छान उगलेत का नाही का ती?
मस्त मस्त आलेत, हि लय भारी आलेत.
चांगली. हो पप्पा, हे परत ना
अगं जरा देठातून घे.
नाही ते पुन्हा ठापा कट करून टाकायचंय का?
जी अडचण होती ती पण गेली.
लय गेली बाई माझी अडचण.
ब- काय म्हणतात ते पर्पल गुलाब, गुलाब म्हणते, फुलं पण घेत जा की.
आ या या या.
ही जी निघणारी वांगी असू दे, मिरची असू दे, टोमॅटो असू दे, याला कुठलंही केमिकलयुक्त फवारणी नाही ना खत नाही, एकदम ओरिजिनल जे म्हणतात ना ते आहे.
मागणं फिरते असं.
हा माया करतात हो तुमच्यावर.
ए नाही पॅन्ट्या ग.
त्याचं सांगा.
पॅन्त्या लय जीवाचा कलिदा झालाय. पॅन्त्या आणि रॉक्सी. रॉक्सी बघा की रॉक्सीला कसं होतंय. रॉक्सीला लगेच झोमतंय या. हा लगेच वाईट वाटतंय.
नाही, हे- हे- हिला हिला ह्याला जमते, हिले माया लावते.
हा हे कोणाचं आहे?
हां
दीदीच आहे काय?
हां
बाबानो ह्या घरामध्ये प्रत्येकाने एक एक वाटून घेतलंय. ही रॉक्सी माझी आहे,
रिक्षा आणि ही रिल प्रीती आवडते. ए ही प्रीती, तुझं काय काम? हे बघ ही
ती तुझी आहे ना?
ही आणि ही.
हं, ते पण छान आहे.
अहो, काय
प्रीती पण लय हुशार आहे.
बघा नाचत
अगं
ए काय प्रीती प्रीती घे म्हणते तुला.
आली. होय, ही ना
आणि हिला हे ना काय केलं रे बाबा पाप.
तिला ते माणूस गाणी आहे ती.
ही एकटंच बसते.
<laughs> माणूस गाणी तू, माणूस गाणी आहेस.
माणूस गाणी आहे, एकटी राहते ती. होय होय, स्वतःहून कुणाला जात नाही.
ये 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 ये.
<laughs> पॅन्तू पॅन्तूला बघ लगेचच झोमतय.
आ, बस.
पॅन्तू रॉक्सी थोडी जळक्या वृत्तीमध्ये येतात.
ए, बघ ते, ए ते बघ खालती.
तुमच्या घरी डॉगीची पिल्ली असतील तर तुमचे कपडे मात्र खूप खराब होतात. कारण सांगते मी, सागरचा विरू जो आहे त्याने म्हणजे दोन गाऊन असेच हे केले आणि आता ही बघा ही एवढी जत्रा, काय माहीत आता कपड्यांचं काय होईल.
मिरच्या पुढे गेल्या का काय हो?
होय ग, होय ग, होय ग, होय ग.
ये ये.
त्या तर पाक पुढे गेले ते पाक.
या सगळ्या तोडू का?
हां.
झाडाची पहिली टोमॅटो मोठी आली, सेकंड फळ जे आलं ना पिकलेलं ती छोटी आली. असं का असावं माहीत असेल तर जरूर सांगा.
तर दादाच्या मेहनतीचं फळ हे आणि हे आम्ही आपला आयतं तोडायला. काय नाव ठेवलं? एका येताना बेलपत्र, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ. आपण एक धोत्र्याचं झाड लावूया का? भोले बाबाला लय प्रिय असतं. खरं काय करायचं ह्या वरच्या जत्राचं काय करायचं? झाडं उकरून टाकायला लागले म्हणल्यावर ना.
काय मला झोपायचं आता हे कळना, बांधा लागते त्यांना.
हो, बांधून टाकलेलं बरं नाही ना. तेवढ्यापर्यंत आपण जेव्हा जाईल ना वर तेव्हा सोडायचं. त्यांना सवय लावा की आता वरनं खाली आणायची, खालनं वर न्यायची. नाही तर त्यांना एक टेंट मागवा, जे असतो ना टेंट, त्यात बसवायची एकत्र कोंडायची,
आणि
आपल्याला पाहिजे तेव्हा जेवायला खायला बाहेर काढायची. महाशिवरात्रीची एकादश पकडलेली आहे. देऊ का आणि?
वरनं सगळं उरकून आलं आणि थोडासा चहा पाणी वगैरे झालं. तुमचे दादा जे होते ते गेले, कारण का ते म्हणले दुपारी येतो मी जेवायला, कारण जवळ काम होतं. त्यामुळे मग ठीक आहे म्हटलं, आता जेवणाचं डब्याचं तर काही नाही. महाशिवरात्रीमुळे मुलांना पण सुट्ट्या होत्या. मस्त असा रिलॅक्समध्ये मी अभिषेक केला. मी अभिषेकला कुठलंही जास्त तामझाम केलं नाही, रेग्युलर साधा सिंपल असतो तसाच मी अभिषेक केला आहे. काही ताईंच्या कमेंट असतात की ताई आम्हाला जर पिंडी घ्यायची असेल तर आम्ही कशी घ्यावी? कोणतीही घ्या, पंचधातू घ्या, पितळ घ्या, किंवा तुम्ही दगडीमध्ये येते ती घ्या, किंवा पारद म्हणून एक आहे बघा ती घ्या. बरेच जण ती पण घेतात बरं का, पण ती कॉस्टली जाते. बाकी तुम्हाला जे पटतं ते तुम्ही घ्या, पण ती भरीव असावी, कुठेही पोकळ नसावी. आता मला जे माहिती आहे त्यानुसार त्याच्यासोबत नाग नसावा, नंदी नसावा असं म्हणलं जातं. पण काही ठिकाणी नागोबा पण ठेवले जातात आणि नंदी पण ठेवले जातात. कारण सांगते, आपली जी आजी आहे ना तिच्या घरात नागासकटी चांदीचा नाग आहे त्या पिंडीला आणि ती तसंच ठेवलेलं आहे. मी तिला खूप वेळा म्हणलं की चालत नाही, ती म्हणते की आम्ही खूप दिवसापासून म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासून काहीतरी आहे वाटतं, ती दगडी आहे, दगडी ओरिजिनल दगड जो असतो ना काळा, आता काय माहिती त्याला काय तर म्हणत होती ती, तर ते तिनं ठेवलेलं आहे. त्यामुळे तिचं असं म्हणणं आहे की मला जर काही वाटत नसेल, जर चांगलं जर वाटत असेल तर मी कशाला आता काढू. ठीक आहे म्हटलं, ज्याचं त्याचं आता तुम्हाला जसं पटतं तसं करा. बरेच सल्ले आपल्याला देणारे देत असतात, जसं मी पण कधी कधी देत असते, पण जरुरी नाही आहे की ते ऐकावंच, जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या हिशोबानं. आणि हो, कालच्या मी गाऊन जेव्हा शेअर केले सगळ्या जणींना आवडले, मनापासून आभारी. पण ते जे मी तुम्हाला नाव सांगायला विसरले होते ना की माझ्या लक्षात येईना झालं होतं कपड्याचं, बरोबर तेच नाव आहे. सध्या मार्केटमध्ये जास्त ट्रेंड आहे का मी आत्ता पोचले त्या गाऊनपर्यंत मला माहीत नाही आहे, कारण मला दाखवताना दुकानवाले जे गाऊन घा दाखवायचे ना, जे मी आत्तापर्यंत वापरते ना कॉटन वगैरे किंवा मिक्स कॉटन टेरिकोट असं दाखवायचे, पण ह्या वेळेला जे दुकानदार होते ना त्यांनी दाखवतानाच मला क्वालिटी सगळी वेगळी दाखवली. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघितले की एकही गाऊन त्याने असा दाखवला नाही की जे माझ्याकडे आधी होते त्या हिशोबानं, त्यामुळे असं छान मिळाले. आता ते कसे आहेत वापरल्यानंतर बाबा ती क्वालिटी
कशी आहे काय आहे हे तर मी तुम्हाला शेअर करेन. काही जणी म्हणते होते की ताई आम्हाला ऑनलाईन वगैरे देतील का, तर मी विचारून बघते. मी काय त्यांचा फोन नंबर वगैरे आणलेला नाही आहे, पण कधी जर गेले गांधीनगरला तर मी नक्की विचारेन आणि ते जर पाठवतो म्हणले तर मग तुम्हाला त्यांचा फोन नंबर म्हणा किंवा काही डिटेल्स असतील ते शेअर करेन. असं देवपूजा वगैरे झाल्यानंतर आता गळती लावली, आज दिवसभर मा गळतीच लावणार आहे, म्हणजे मस मला जसं होईल तसं. आणि त्याच्यानंतर मग मी संध्याकाळच्या वेळेला ठरलेलं आहे की पुन्हा आपण मग थोडंसं पा म्हणजे वाचन आहे, थोडंसं सेवा आहे, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. कारण दिवसभराच्या ह्याच्यामध्ये मला जायला जमलं नाही मंदिरामध्ये, कारण दादा गेले सकाळ ते संध्याकाळपर्यंत कोणासोबत जाणार, जवळपास मंदिर आमच्या नाही, इतर आहेत. असो ही आहे आजीची थाळी, भगर आहे, बटाटा. कधी जर तुम्हाला काही दोन्हीपैकी खाऊ नाही वाटलं तर असा बटाटा बनवा, याच्यामध्ये दही घाला. त्या बटाट्यामध्ये काहीच घातलेलं नाही, हिरवी मिरची, फक्त शेंगदाण्याचं कूट आणि बटाटा आहे, झालं एवढ्यामध्येच. पण तुम्हाला जर कधी भगर पण नको वाटली आणि तुम्हाला हे पण खिचडी नको असेल तर तसं बनवा.
भगर भगर कशी झाल्या?
छान झाली ग.
हम्म खावा. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत. सहा वाजलेले आहेत. तुमचे दादा आले, दादांना आले आल्या चहा करून दिला. आता मी चहा घेत आहे. आरू पप्पाला घेऊन गेलाय, त्याचं काय प्रोजेक्टचं साहित्य पाहिजे, काय काय आणाय गेलाय. आता आपल्या पिल्ल्यांचा वर टाईम झालाय, वरती जाऊया. टेरेस स्वच्छ करायचं आहे, उद्या आहे अमावस्या, त्यामुळे पिल्ल्यांनी थोडीफार घाण वगैरे केलेली आहे. मला कमेंट आलते की पिल्ल्यांची शी सू कोण काढतं, तर आम्हीच काढतो. कधी दादा, कधी आर्यन, कधी मी. मी फक्त दोन वेळा काढले <laughs> आणल्यापासून, बाकी आर्यन आणि दादा हे दोघं काढतात. किट्टो काय जमत नसते, तुम्हाला माहितीच आहे, तिचा अभ्यास भला आणि ती भली. त्यामुळं आता आज आम्ही तिघं मिळून जाऊन वर सगळं धुणार आहे, स्वच्छ करणार आहे. कारण आमोशाला म्हटलं कशाला वर टेरेसला घाण, थोडीफारच असते. अजून ती काही ती छोटी छोटी आहेत, अशी एवढी काही घाण नसते, म्हणजे असं एकदम किळस यावी अशी नसते. आणि आपलं घर डॉगी प्रेमी आहे, मुळ मुळात पशुपक्षी असू दे प्रेमी आहे, त्यामुळं आम्हाला असं वाटत नाही की बाबा हे घाण ते घाण असं वाटत नाहीये.
एवढं का जमलायस रे? का पोत उचलून आणलं आणि
आणि या- हे वाला का आणलंय?
मग कुठला कलर पण होता?
पांढरं.
असं आहे बघ,
तू मला सांगितलेलीस लिहून दिलीस तर.
अरे सा साधं सिंपल आहे ते, पांढरं आणायचं म्हणून.
आता मला काय माहित नाही बघ.
असे येते बघा टॉम अँड जेरी, मस्त कलकल कलकल कलकल.
आता तुझा आहे का बघ आता.
दोन्हीचं पाच मिनटं पटत नाही आणि दोघांना पाच मिनटाशिवाय राहत नाही, असा प्रकार. बाई जा आता दिले ते.
एवढासा सूर्य चंद्र ह्याच्यातून कोणी ठेवलेला एवढा मोठा अर्थ आणि एवढासा चंद्र
कुठे आहे ते बॉल? कशाला
ते पाहिजे मला.
बॉल?
वडणी आहे का तुझ्याकडं?
तुमच्या भरपूर कमेंट आल्या की ताई पिलांबद्दल तुम्ही काय निर्णय घेतलेला आहे, छोटे आहेत तोपर्यंतच निर्णय घ्या. तर यस, ते सगळं झालं. सोबतच मी जिथं राहते त्या आमच्या एरियातले म्हणजे आमच्या गल्लीतले बरेच जण किंवा सागर म्हणा, ते असे म्हणतात की ही लहान आहे तोपर्यंत ठीक आहे, जेव्हा कधी मोठी होतील तेव्हा गल्लीला त्रास होणार, तू सगळं करशील पण याचा त्रास शेजापाजारांना सोसावा लागेल, त्यामुळे काय असेल तो योग्य निर्णय घे. तुमच्या कमेंट आल्या आल्या होत्या की म्हणजे डॉगला ॲडॅप्ट करणारे सुद्धा भरपूर सारे आश्रम आहेत, तिथे सुद्धा सांभाळलं जातं. तर आम्ही असा विचार केला की जाऊ दे, जे आता दोन आम्ही ठेवणारच आहे, पॅन्थर आणि रॉक्सी ही दोन आम्ही ठेवणार आहे, पण बाकीचे जी पाच आहेत आम्ही असा विचार केला की आश्रम जे आहेत ना तिथं महिन्याला त्या पाच डॉगीचा जो काही खर्च असेल तो एक आमच्याकडनं दानधर्मच होईल, पण आपण पाच डॉगीचा जे काय असेल तो खर्च आपण तिथं देऊया आणि ठेवूया. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की कणेरीमध्ये जे मोठं आहे जिथं खूप सारी भटकी कुत्री सांभाळली जातात त्यांची भेट घेतली. त्याने असं सांगितलं की सध्या तरी आमच्याकडे जागा फुल आहेत. दुसरी गोष्ट, ही पिल्ली आहे छोटी, मोठी कुत्री जी आहे ती छोट्या पिल्लांना अटॅक करतात, सांभाळ म्हणजे व्यवस्थित हे करत नाही, त्यामुळे त्यांचं काय बरं वाईट झालं तर अवघड होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आमच्यासमोर असा प्रश्न आहे की आता नेमका निर्णय घ्यायचा म्हणजे कसा घ्यायचा. राहिली गोष्ट इतर टेरेसला, तर इतर टेरेसला छोटी आहेत तो पण ठीक आहे, पण मोठी झाल्यानंतर नाही ठेवू शकत. आता सध्याच सांगते, सगळी झाडांची माती उकरायचं काम सुरू आहे, काय घावेल ते फाडायचं, कारण ते त्यांचं हे आहे, जसं आपले लहान बाळ असतं तो त्यांचा दोष नाही आहे, तो गुणधर्मच आहे, ते घडणारच आहे, होणारच आहे. पण मोठी झाल्यानंतर वरनं उड्या पण मारायला कमी जास्त करणार नाहीत, कारण शेरू बघितले इकडून उडी दाखवून त्या सागरच्या घरावर जातोय. त्यामुळे आता सगळ्यात मोठा प्रश्न हाच उद्भवलेला आहे की आपण करायचं काय. पण मी जसं म्हणलं ना की येताना सुद्धा आम्ही काय ठरवून आणलेली नाही आहेत, तशाच पद्धतीने यांचं पुढचं जे काय आयुष्य असेल ते मी सगळं महाराजांवरती सोडलं, योग्य मार्ग आम्हाला दाखवतील. आणि तुम्हीसुद्धा जवळपास जर तुमच्या कुठं असतील डॉग म्हणजे हे करणारे आश्रम वगैरे, तर थोडंफार मला कॉन्टॅक्ट करा किंवा मला कमेंट करा किंवा तिथलं एखादं नाव सांगा, कारण आम्ही जिथं जिथं चौकशी केलेली आहेत तिथं तिथं आता सध्या तरी फुल आहे सगळं, बऱ्याच जणांचं हेच म्हणणं आहे. त्यामुळे जरी आम्ही कुठं जरी ती पाच ठेवली तरी आपण त्याचं सगळं बघून तिथं ठेवू शकतो, काही हरकत नाही.
तर चला, मी आत्ता जस्ट आंघोळ केली. <laughs> आई म्हणते बरं आहे तुम्हाला गाऊन निऱ्या निऱ्या करायच नको काय नको, खरंच की ते पदर सावराय नको, काय वैताग नको बघ.
होय की.
म्हणून तुला म्हणून तुला म्हणते गाऊन घाल.
तुम्हाला तेच यापच ना ग. <laughs> गवन घातल्यावर झेंझ्या पांढऱ्या.
गळती लावलेली होती, गळती जी आहे ती झाली. मला जेवढा वेळ होईल तेवढा उशीर मी गळती लावलेली होती. आता जाऊया आपण बेलपत्र वगैरे वाहूया, त्याच्यानंतर मग पुन्हा आणि स्वयंपाक वगैरे आहे.
बेलाची पानं ना मी आपल्या झाडाची जी पानं आहेत ती मी आदल्या दिवशी तोडायला विसरले, कारण बेल जो आहे तो असं म्हणलं जातं की सोमवारी किंवा असं आता महाशिवरात्री वगैरे आहे तर त्याच दिवशी न तोडता आदल्या दिवशी तोडावा, पण मी विसरून गेले. म्हणून म्हटलं ठीक आहे, तुमचे दादा जेवढे आणून देतील, तुमच्या दादाने खूप कमी मला आणून दिलेले होते, कारण त्यांचं असं सांगणं होतं मी जिथं जवळपास घेतलेलं आहे तिथं शॉर्टमध्येच मला मिळाली. असो, याच्यानंतर मी आपलं जे स्वामींचं पुस्तक आहे बघा, ज्याच्यामध्ये खूप साऱ्या सेवा आहेत, नित्यसेवा पुस्तक आहे, त्याच्यावरती दिसते तुम्हाला की बाबा
फक्त स्वामींचं असावं, पण आतमध्ये अगदी रविवारपासून शनिवारपर्यंतची सेवा, अमावस्या, मंगळवार, शुक्रवार जसं म्हणतो पौर्णिमा, सगळ्या डिटेल्स, कधी कोणती सेवा करावी, पित्रांच्या कुठल्या सेवा, कुठलं मंत्र स्तोत्र, सगळं सगळं काहीसुद्धा नाही असं नाही. नित्यसेवा पुस्तक जर घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला ए पासून झेडपर्यंत मिळून जाईल. तर त्यामध्ये आपली जी शंकराची सेवा होती ना ती थोडीफार मला जसं जमेल तसं मी केलेली होती. त्याच्यानंतर मग मी माझं थोडंसं करून घेतलं, वाचन वगैरे पूर्ण करून घेतलं. सेवा झाल्यानंतर आजीनं, किट्टोनं, तुमच्या दादानं, आर्यननं पुढची जी काही सेवा होती ना थोडी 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 सगळ्यांनी केली. फक्त त्यांनी नामस्मरण जे आहे ते केलेलं आहे.
तर पूजा झालेली आहे, आता जाऊया स्वयंपाक बनवूया, काहीतरी बघूया. आई आजीला भगरच लागते, आम्हाला खिचडी भिजत घातलेली आहे सकाळची, थोडीफार आहे, बनवून घेते.